चला विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी आपण आज नवीन प्रकरणाची सुरुवात करत आहोत. नवीन प्रकरण काय आपलं घड्याळ, हे जे आहे आपलं आज नवीन प्रकरण आपण सुरुवात करत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला जो आपण पहिला भाग आज बघणार आहोत, पहिला भाग, त्या पहिल्या भागासाठी आपला काही बेसिक गोष्टी माहित पाहिजे. कोणत्या? समजा आता ही घड्याळ आहे, समोर तुमच्या घड्याळ दिसत आहे, ठीक आहे. आता एका तासामध्ये जर म्हणलं आपण तास काटा, एका तासामध्ये समजा उदाहरणार्थ एका तासामध्ये, आता या ठिकाणी बघा 12 पासून फक्त 1 पर्यंत या एका तासामध्ये किती अंश तास काटा फिरतोय एका तासामध्ये, लक्षात घ्या. या 12 पासून लक्षात घ्या, 12 पासून 1 पर्यंत तास काटा हे जे आहे एका तासात जो आहे, एका तासात तास काटा 30 अंश जातो. किती? 30 अंश. किती अंश? 30 अंश जातो. आणि त्यानंतर लक्षात घ्या परत काय की समजा पूर्ण वर्तुळ जे आहे, पूर्ण वर्तुळ आपण भूमितीमध्ये पण बघतो की पूर्ण वर्तुळ किती अंशामध्ये असते? 360. मग आता किती मिनिट काटा जो असणार आहे, मिनिट काटा जर मिनिटात कन्वर्ट करायचं म्हणलं एका तासामध्ये 30 अंश जातोय, तर एकूण घड्याळीला किती तास झाले ते पूर्ण किती वाजेपर्यंत आहे? 12. मग गुणिले 12 जर केलं तर किती अंशात फिरणार आहे? 360 अंशात. किती अंशात? 360 अंशात. आणि त्यानंतर जर आपण एका मिनिटाचा काढलं, एका मिनिटात किती अंश फिरेल लक्षात घ्या. जर एका तासामध्ये लक्षात घ्या, एका मिनिटात म्हणतो मी 360 अंश भागिले आपला एका मिनिटामध्ये काढायचा असेल तर 360 अंश जायला, लक्षात घ्या 360 अंश जायला किती वेळ घेतोय तो, किती मिनिटं घेतोय? समजा आपण जर काढलं तर किती? 12 तास म्हणलोय. मग आता आपला जर विचारलं, मी तुम्हाला सांगितलंय एका तासामध्ये 360 भागिले जर 12 केलं तर एका तासामधलं किती निघते ॲव्हरेज? 30 अंश. किती? 30 अंश. आणि जर आपला एका मिनिटात जर विचारलं तर लक्षात घ्या, एका मिनिटात विचारल्यानंतर काय करायचंय, 360 भागिले एका मिनिटात तास किती, एका तासामध्ये मिनिटं किती असतं? 60 मिनिटं. म्हणजे कट कट 6 1 6, 6 6 36. एका मिनिटात किती अंश फिरतो तो? 6 अंश. किती अंश फिरतोय? 6 अंश. आणि जर समजा आपल्याला विचारलं की तास काटा, लक्षात घ्या इथं समोर बघा हे मिनिटाचं दिलेलं आहे, हे एका मिनिटामध्ये जे आहे, एका मिनिटाची लाईन ही आहे. एका मिनिटात तास काटा किती अंश फिरतो जर विचारलं एका मिनिटात, तर लक्षात घ्या हा एका तासामध्ये किती अंश फिरतोय? 30. आणि एका मिनिटात जर विचारलं तर या 60 36 60 घ्यायचं, कट कट केलं 3 1 3 3 2 6. म्हणजे एका मिनिटात तो 1/2 अंश फिरतोय. किती? 1/2 अंश. ही बेसिक माहिती आहे, बेसिक माहिती तुम्हाला पाठच पाहिजे. बेसिक माहिती तुम्हाला जर पाठ नसेल तर तुम्हाला गणित सोडता येणार नाही, हे पहिला पॉइंट लक्षात घ्या. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे किती जर तास काटा जर विचारला एका तासामध्ये 30 अंश जातोय, किती 30 अंश. आणि एका मिनिटामध्ये जर विचारलं एका मिनिटामध्ये 1/2 अंश, 1/2 अंश फिरतोय. आणि इकडे जर आपला 60 मिनिटाचा आपण कन्वर्ट, जर 60 मिनिटाचा कन्वर्ट आपण किती 360 अंश म्हणतोय, मग कसं आलंय बघा हे एका मिनिटामध्ये 6 अंश फिरतोय, एका मिनिटात 6 अंश, तर 60 मिनिटात किती झाला मग 360 अंश. हे लक्षात घ्या. या ठिकाणी हा चार्ट जो आहे या ठिकाणी हा चार्ट पाठच करा, हे पाठ ठेवा. चला जाऊया पहिल्या उदाहरणाकडे. पहिलं उदाहरण बघूया. चला पहिलं उदाहरण बघूयात. बा पहिलं उदाहरण काय दिलंय बा, 8 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत किती, 8 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत तास काटा किती अंशात फिरेल. आता लक्षात घ्या, आपला काय 8 वाजल्यापासून तर 2 वाजेपर्यंत एकूण तास किती होतात बघा. 8 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत एकूण तास किती होतात ते काढून घ्या. एकूण तास काढून घ्यायचे पहिले, दिलेल्या वेळेमधले एकूण तास 8 नंतर 9, 10, 11, 12, 1 आणि 2. एकूण तास 8 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत एकूण तास किती वाजले 6 तास. किती वाजले तर 6 तास. मग एका तासामध्ये जो आहे एका तासामध्ये किती अंश जातोय, तो किती अंशामध्ये फिरतोय, एका तासामध्ये तास काटा 30 अंशामध्ये फिरतोय. मग काय करायचंय 30 गुणिले 6, एका तासात 30 अंश, लक्षात घ्या एका तासामध्ये 30 अंश तर 6 तासामध्ये किती झालं 180 अंश. किती 180 अंश. म्हणजे तुमचं ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असेल. चला बघूयात प्रश्न क्रमांक 2. बा प्रश्न क्रमांक 2 सेम तोच प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा तोच प्रश्न आहे. 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत, 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत. मला सांगा 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत एकूण किती तास होतात, एकूण किती तास होतात. चला हा प्रश्न दिलेला आहे, हा प्रश्न चला जमतोय का बघा. लाईव्हला आहेत 4-5 जण लाईव्हला आहेत. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय का बघा, सांगा. चला जसा मागचा प्रश्न मी सोडून दिलेला आहे तसा सेम हा पण प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. चला सांगा याचं उत्तर किती येत आहे. चला याचं उत्तर येत असेल तर सांगा. चला चला बा इकडे 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत एकूण तास काढायचे, एकूण तास 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत एकूण तास किती वाजले तर 5 तास. मग एका तासामध्ये लक्षात घ्या, एका तासामध्ये तास काटा किती अंश फिरतोय 30 अंश. एका तासामध्ये 30 अंश फिरतोय, किती अंश 30. मग एकूण तास किती वाढले 5 तास. मग 30 गुणले 5 किती आलं 150, म्हणजे 150 अंश तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असणार. हा बरोबर आहे.
ज्ञानदेव आहे, बरोबर आहे. 4 नंबरचा 150 अंश. लक्षात घ्या, हातातले मार्क आहेत. घड्याळ प्रकरण लय अवघड नाही, एकदम सोपं प्रकरण आहे. हातातले मार्क आहेत, हे मार्क वाया जाऊ देऊ नका. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3. बा पुढचा प्रश्न काय आहे? बा पुढचा प्रश्न 75 मिनिटात, लक्षात घ्या, 75 मिनिटात तास काटा किती अंश पुढे जाईल? 75 मिनिटात. मी तुम्हाला मिनिटामधलं पण सांगितलंय, एका मिनिटातलं पण सांगितलं, तुम्हाला मिनिटामध्ये विचारलंय. तास काटा लक्षात घ्या, इथं काय विचारलंय हे बघा, तास काटा विचारले, मिनिट काटा नाही, तास काटा. मग तास काटा जे आहे एका मिनिटात किती जातोय मी तुम्हाला सांगितलंय. तास काटा लक्षात घ्या, मी तुम्हाला पहिले बोललो होतो, तास काटा एका मिनिटात किती पुढे जातोय? 1/2, 1/2 पुढे जातोय. तास काटा एका मिनिटात 1/2 जातोय पुढे. मी तुम्हाला सांगितलंय, मी पहिले स्पष्टीकरण पण सांगितलंय. मग तुम्हाला विचारलंय 75 मिनिटात, मग 75 गुणिले किती करायचंय? 1/2. किती करायचंय? 1/2. द्या भाग बेत्रिक 6, 1 उरला बे सता 14, परत 1 उरला भाग जात नाही 0.0, बे पंचे 10, किती जाईल मग? 37.5 अंश, 37.5 अंश. म्हणजे तुमचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2 हे तुमचं काय असणार आहे? योग्य उत्तर असणार. स्टार्टिंगला सांगितलंय तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका, लक्षात घ्या. मिनिट काटा विचारल्यानंतर मिनिट काट्याचं हे होत आहे, मिनिट काट्याचं वेगळं येत आहे आणि तास काट्याचं वेगळं येत आहे. मिनिट काटा तास काटा याच्यामध्ये भरपूर फरक आहे, लक्षात घ्या. तास काटा विचारल्यामुळे 1/2 घेतलंय. मिनिट काटा जर विचारला असतं मिनिट काटा तर आपण किती घेतला असतं? गुणिले 6 घेतला असतं. एका मिनिटात मिनिट काटा एका मिनिटात 6 अंश आणि तास काटा जे आहे लक्षात घ्या किती? 1/2, हे लक्षात घ्या. आता पुढचा प्रश्न बघूयात. बा पुढचा प्रश्न, चला याचं उत्तर सांगा. चला 90 मिनिटात तास काटा किती अंश फिरेल याचं उत्तर सांगा. चला 90 मिनिटात तास काटा किती अंश पुढे जाईल? चला याचं उत्तर सांगा. चला चला सांगा, चला याचं उत्तर सांगा किती येतंय? पाच जमते का? आताच सांगितलं, त्याच्या पाठीमागचं गणित सोडलंय का? सेम गणित आहे, काय वेगळं नाही. 90 मिनिटात विचारलंय, मिनिट काटा विचारलंय, मिनिट काटा, मिनिट काटा 90 मिनिटात. चला बघा इकडे किती आहे? 90 गुणिले सॉरी तास काटा विचारले किती? तास किती येत आहे? एका मिनिटात 1/2 जातोय. मग चला बे एक बरोबर आहे, बे चौक 8, 1 उरला बे पंच 10, किती आलं रे? 45. किती आलं? 45. सोपे प्रश्न आहेत. ज्ञानदेव वाईल बरोबर आहे, 2 नंबर ऑप्शन. सोपे प्रश्न आहेत, हे प्रश्न लय सोपे आहेत. हे उत्तर तुम्ही तोंडी काढू शकता, हे प्रश्न सोपे आहेत. 90 मिनिटात लक्षात घ्या, तास काटा मिनिट काटा याच्यात फरक आहे. मिनिट काट्याचं पण तुम्हाला स्वरूप सांगितलंय, कसं आलंय, कोणत्या पद्धतीने आलंय, प्रकरण सुरू करण्याच्या अगोदरच सांगितलंय आणि तास काट्याचं पण सांगितलंय. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात.
बा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. ठीक आहे, आता या ठिकाणी आपला चेंज करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला थोडंसं चेंज होणार, या ठिकाणी तुम्हाला थोडंसं चेंज होईल. आता काय विचारलंय, 2:30 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल, यांच्यामध्ये विचारले. मग यांच्यामध्ये विचारलंय तर मग काय करायचं बघा, तुम्हाला अंशात्मक कोन काढायचा आहे. काय, या दोघांच्या मधला, दोन काट्यांच्या मधला. मग कोणते काटे, दोन मिनिट काटा आणि तास काटा यांच्या मधला, यांच्या वेळेच्या मधला तुम्हाला अंशात्मक कोन काढायचा आहे. मग आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला फक्त एक ध्यानात ठेवा, 11/2 आणि यम, यम म्हणजे काय लक्षात घ्या, यम म्हणजे मिनिट, यम म्हणजे काय मिनिट, आणि त्यानंतर वजा 30 छेद एच, एच म्हणजे हावर्स, एच म्हणजे हावर, यालाच आपण काय म्हणतोय तास. आता इथं काय त्यांचं म्हणणं असेल 30च का घेते, एका तासामध्ये लक्षात घ्या इथं हे तयार कसं झालं, हे आलंय कसं, हे पहिले ध्यानात ठेवा. एका तासामध्ये 30 ला एच तासानेच का गुणलं, एका तासामध्ये मी सांगितलं एका तासामध्ये किती अंशाचा कोन पडतोय, 30 अंशाचा, बरोबर आहे. आणि त्यानंतर मिनिटाचं लक्षात घ्या, 11/2 ला एम वजा 30 एच का आलं, एका तासामध्ये 30 अंशाचा कोन पडतोय. मग आता लक्षात घ्या, तुम्हाला वेळ काय दिलेली बघा, तुम्हाला वेळ दिलेली आहे 2 वाजून 30 मिनिटांनी, 2:30. मग आता ही जी पहिली संख्या असणार आहे ही वेळ पूर्ण आहे, हे तुमचे तास झाले, आपण काय म्हणतोय 2 वाजून 30 मिनिट झाले, म्हणजे 2:30 वाजले, म्हणजे हे झाले तुमचे तास झाले, काय झाले तास. आणि पुढे तुमचं काय असणार आहे मिनिट असणार आहे, काय असणार आहे मिनिट. मग तास तासाच्या जागेवर मांडायचे आणि मिनिट मिनिटच्या जागेवर ठेवायचे. मग आता काय करायचे बघा, 11/2 गुणिले यांच्यामध्ये ह्या अपूर्णांक आणि अल्फाबेट यांच्यामध्ये कोणतं चिन्ह नाही, म्हणजे कोणतं असते गुणाकाराचं असते, गुणिले तुमचा मिनिटाची वेळ किती दिली आहे 30, मग इथे 30 घ्यायचे, वजा वजा काय 30, 30 गुणिले तास, तास किती तर 2, मग 30 गुणिले 2 झालं. चला बे एका बे, एक उरला बे पंचे 10, या दोघांचा गुणाकार करा. चला 15 एक 15ला 5, हातचा आला 1, 15 एक 15 आणि 1 किती रे 16, वजा 30 दोने 60 बरोबर 165 मधून 60 गेले किती राहिले 105 अंश. किती आलं 105 अंश. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, पर्याय नाही, पर्याय नाही. कसा आला ते कोण सांगितलंय लक्षात ठेवा. तुमचं उत्तर किती असणार 105 अंश. मिनिटाच्या जागेवर मिनिट ठेवायचे, तासाच्या जागेवर तास ठेवायचा आहे, कॅल्क्युलेशन करायचे, नंतर यांचा फरक काढायचा, म्हणजे वजाबाकी करायची, मायनस करून घ्यायचं आहे. 105 अंश तुमचं योग्य उत्तर असेल, म्हणजे तुमचा योग्य पर्याय काय असणार आहे पर्याय क्रमांक 4 हे तुमचं काय असेल योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघूया. चला बा पुढचा प्रश्न जो आहे का तो बघा. चला पुढचा प्रश्न बघा काय, 1:38 वाजता म्हणजे 1 वाजून 38 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल, यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. चला लाईव्ह वाले कोण कोणी सांगा. चला आता हे गणित सोडून दिलं, हे गणित तुम्ही सोडवा. चला चला सांगा याचं उत्तर सांगा. चला चला सांगायचं उत्तर काय ते, आता सोडून दिलंय पाठीमागचं गणित सेम त्याच पद्धतीने. जरी मायनस चिन्ह आलं तर विचार करू नका, मायनस चिन्हाचा काय घेणं नाही आपल्याला, ठीक आहे. शेवटला जर चिन्ह मायनस आलं तर मोठ्या संख्येला वजाबाकी केल्यानंतर काय घेणं नाहीये. याचं उत्तर सांगा. चला चला जमतंय का? चला याचं उत्तर जमतंय का सांगा लवकर. चला चला येते उत्तर नाही येत, बाहेर समोर सेम मी काय सांगितलंय, अंशात्मक कोन काढायचा आहे म्हणजे 11/2, याला काय एम, एम म्हणजे मिनिट, वजा वजा 30 का घेतले, एका तासामध्ये 30 अंशाचा कोन आहे, पण तासामध्ये म्हणून काय घेतलं एच, एच म्हणजे हावर, हावर म्हणजे तास. चला या 11/2. चला याच्यामध्ये मिनिटं कोणते येतात, हे पुढचे 38, ठीक आहे. घ्या मग काय गुणिले 38 वजा 30 आणि एच गुणिले एच मध्ये तास, तुमचा पूर्ण तास किती कंप्लीट 1, मग घ्या इथे 1. चला करा यांचं काय करायचंय, गुणाकार काय करून घ्या, बे एका बे एक उरला 92 18 19 गुणिले 11 करा, 19 एका 19ला 9 हातचा आला 1, 19 एका 19 आणि 1 हातचा किती रे 20 वजा 30 एका 30, 209 मधून जर समजा 30 वजा केले तर किती आला 179, किती आला 179. मग तुमचं योग्य उत्तर काय असणार, तुमचं योग्य उत्तर असणार 179 अंश, म्हणजे पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 1 हे तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असणार. काय पर्याय क्रमांक 1. चला पुढचा प्रश्न बघूयात. चला पुढचा प्रश्न बघा. बा प्रश्न क्रमांक 7. बा सेम तोच प्रश्न आहे, तोच प्रश्न आहे सेम. 11:55 वाजता, 11:55 वाजता सेम तोच प्रश्न आहे. 11:55 वाजता, 11:55 वाजता किती अंशाचा कोन, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? 11:55 वाजता सेम कोन काढायचा आहे, मग काय करायचंय 11/2, इथे एम घ्यायचं, एम म्हणजे मिनिट, वजा 30, एका अंशात एका तासामध्ये 30 अंशाचा कोन पडतोय, पुढे काय एच, एच म्हणजे तास, बरोबर. 11/2, याच्यामध्ये मिनिट कोणता आहे बा 55 मिनिट आहेत, इथे 11 तास पूर्ण आहेत, वेळ पूर्ण आहे, 55 मिनिट आहे, गुणिले 55 घ्या.
वजा 30, 30 गुणले तास, तास तुमचा काय किती लेता 11, वेळ कोणती पूर्ण आहे 11, 11 घ्या. चला द्या दोन भाग, बे दोन्ही 4, एक उरला बे सत्ता 14, एक उरला पॉईंट दिला 0 आला, बे पंचे 10. चला 11 गुणले 27.5 करा, 11 पाचे 55 ला 5, हातचे आले 5, 11 सत्ता 77, 77 5 82, 82 ला 2, हातचे आले 8, 11 दुने 22, 22 आणि हातचे किती आले तर 8, 22 आणि 8 किती झाले 30, 302.5 वजा 11 त्रिक 33, 330. यांची वजाबाकी करायची. यांची जर वजाबाकी केली बा 330 मधून 302 गेले, 28 राहिले, 28 मधून 0.5 गेले, किती राहिलेले 27.5 अंश. किती उत्तर असेल तुमचं 27.5 अंश हे योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असेल. चला पुढचा गणित बघू आपण. चला पुढचा प्रश्न बघा काय आहे. बा पुढचा प्रश्न, बा पुढचा प्रश्न काय, 3 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. तेच प्रश्न आहे, तेच प्रश्न घेतलेत, तेच प्रश्न घेतलेले आहेत. उद्या ज्यावेळेस तुमचा भाग 2 होईल त्यावेळेस तुम्हाला वेगळे प्रश्न आपण अभ्यासू. आता तेच प्रश्न घेत आहेत, या प्रश्नाचा सराव तुमचा झाला पाहिजे म्हणून. चला 3 वाजता आता हा प्रश्न किती जण लावल्यात, या प्रश्नाचं उत्तर कोण कोण सांगतंय, चला सांगा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते सांगा. चला चला सांगा, या प्रश्नाचं उत्तर सांगा, सांगा या प्रश्नाचं उत्तर काय येत आहे. चला येत आहे का, जमतंय का? चला जमतंय का? चला या प्रश्नाचं उत्तर जमतंय का सांगा, येतंय का सांगा. चला नाही येत का? चला बघा, दोन पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढू आपण. किती? दोन पद्धतीनं, दोन पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढते ते. आता जी तुम्हाला पद्धत सांगितली ती एक पद्धत. हा PUBG lover, okay PUBG lover, हा ठीक आहे बरोबर आहे. चला बघा काय करायचंय, अंशात्मक यांचा काय करायचंय, कोन काढायचा आहे. 11/2 एम वजा काय करायचंय 30 एच, एच म्हणजे तास, लक्षात घ्या हे तास झालं, आणि एम म्हणजे तुमचं काय झालं मिनिट.
चला 11/2 गुणिले, इथं मिनिट दिलंय का? नाही. इथं जे 0 0 आले, मिनिट 0 0 आहेत, मग या ठिकाणी घ्या 0 0 वजा 30 काय एच, एच दिलाय तुमचा, तास किती पूर्ण आहे? 3. चला 11 गुणिले 0 0 आणि 2 ना भाग दिला 0, या पूर्ण कॅल्क्युलेशनचं उत्तर 0च येणार. काय येणार? 0. मग 30 त्रिक 90, इथं मायनसचा विचार करू नका, डायरेक्ट किती आला तुमचा? 90 अंश. मग तुमचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 2 हे तुमचं काय असेल? योग्य उत्तर असेल. आता समजा दुसऱ्या पद्धतीनं काढायचं आहे, जर तुम्हाला मिनिट दिलेलेच नसतील, मिनिट तुम्हाला दिलेले नसतील तर मी तुम्हाला पहिले पण सांगितलंय एका तासामध्ये किती अंशाचा कोन पडतोय? 30 अंशाचा. लक्षात घ्या, एका तासामध्ये 30 अंशाचा कोन पडतोय. मग काय करायचंय? डायरेक्ट 30 गुणिले, प्रश्नात किती वेळ दिलेली आहे? 3 तास, म्हणजे 3ची वेळ आहे, मग 30 गुणिले डायरेक्ट 3 करा, 30 त्रिक 90, किती आलं? 90 अंश. जर मिनिट दिलेले नसतील तर ह्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता, मिनिट दिलेले नसतील तर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बा पुढचा प्रश्न काय बघा, बा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? 4:20 वाजता, म्हणजे 4 वाजून 20 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल विचारलंय. चला याचं उत्तर सांगा. चला चला सांगा, चला जमतंय का? याचं उत्तर येत असेल तर सांगा. चला चला बघा इकडे 4:20 वाजता. चला सेम अंशात्मक कोन विचारलाय, 11/2 इथं घ्यायचं एम वजा 30 एच बरोबर 11/2, मिनिटं दिलेले आहेत किती आहे? 20, गुणले करा 20 वजा 30, तास पूर्ण आहेत किती? 4 गुणिले 4. चला बे एक बे, बे एक बे, कट करा इथं घ्या. चला 11 10 110 वजा 30 चौक 120. चला 120 मधून 110 गेले, किती राहिलं? 10 अंश. किती अंशाचा कोन होणार? किती? 10 अंशाचा कोन, 10 डिग्री, 10 अंशाचा कोन होणार. हा ठीक आहे, मोक्ष बरोबर आहे. हा 10 अंशाचा कोन होणार आहे. किती? 10 अंशाचा. ठीक आहे, चला पुढचं एक्झाम्पल बघा. चला शेवटचं एक्झाम्पल, जेवढे लावले असतील तुम्ही, जेवढे जण लावले आहेत तुमच्यासाठी शेवटचं एक्झाम्पल. चला जेवढे लावले आहेत त्यांनी शेवटचं एक्झाम्पल सांगा. चला याचं उत्तर सांगा. चला चला जो प्रश्न दिला याचं उत्तर सांगा. चला जेवढे जण लावले आहेत त्यांनी, चला भरती तयारी करताय ना, उत्तर आलंच पाहिजे रे. भरतीची तयारी करतोय आपण तर आपला उत्तर आलंच पाहिजे, जमलंच पाहिजे. तुम्हाला पाठीमागं उदाहरणं सोडून दिलेले आहेत, तुम्हाला याचं उत्तर आलंच पाहिजे, जमलंच पाहिजे. चला सांगा.
चला 6 जण आहेत लाईव्हला, चला सांगा. चला 1 मिनिट वेळ तुम्हाला, चला सांगायचं उत्तर काय ते. चला सांगा लवकर. चला जमतंय का? सानप शीतल, हा ठीक आहे, 3 नंबर. अजून चला फक्त एका जणाला उत्तर येतं काय काढतो, चला सांगा लवकर. हा ठीक आहे, चला बघा इकडे सेम पद्धत आहे, काहीच चेंज नाही. अंशात्मक कोन विचारलाय, चला 11/2, एम म्हणजे मिनिट आणि 30 आणि एच, एच म्हणजे तास. चला मग 11/2 गुणिले मिनिट दिलेला आहे ना बाबा, इथे किती आहे 55, घ्या मग 55 वजा 30 गुणिले तास पूर्ण आहेत किती आहे वेळ 7. चला बे दुने 4, 1 उरला, बे सता 14, त्यानंतर खाली किती उरला 15 म्हणून 14 गेले 1 उरला, पॉईंट दिला 0 आला, बे पंचे 10. करा या दोघांचा गुणाकार करा. चला या दोघांचा गुणाकार किती येतोय बघा. चला बा यांचा गुणाकार किती येतोय 11 5 55ला 5, हातचे आले 5, 11 7 77 आणि 5 किती झाले 82ला 2, हातचे आले 8, 11 दुने 22, 22 आणि 8 किती झाले 30, 302.5 यांचा गुणाकार वजा किती, वजा किती 30 गुणिले 7 किती झालं, 30 गुणिले 7 किती झालं 210, 30 गुणिले 7 किती झालं 210. यांचा गुणाकार केला आपण हे बघा, यांचा 55च्या निम्मा केलं इथं किती झालं 27.5, यांचा गुणाकार केला 11 5 55ला 5, हातचे आले 5, 11 7 77 आणि 5 82ला 2, हातचे आले 8, 11 दुने 22 आणि 8 30, 302.5 मधून इकडला 210 वजा करायचे. आता वजाबाकी करताना काय करणार, ज्यांना वजाबाकी जमत नाही त्यांनी काय करायचंय बघा, 210 पासून 300 पर्यंत जायला किती वाढले तर 90 बाकी, 90 आणि वरचे 2 किती झाले 92 आणि इकडले 5.5, 92.5 किती रे 92.5 अंश. म्हणजे योग्य पर्याय काय असणार आहे तुमचा, योग्य पर्याय असणार आहे 2 नंबरचा 92.5. लक्षात घ्या काय सांगतोय, किती येणार आहे 92.5 येईल, 92.5 अंश हे तुमचं काय असणार आहे योग्य उत्तर असणार आहे, योग्य उत्तर असेल. चला आपण आज नवीन प्रकरण चालू केलेलं आहे, कोणतं घड्याळ पोलीस भरती संबंधी, जसे पोलीस भरतीला प्रश्न पडतील त्या लेवलला आज या भागामधला भाग 1 मध्ये आपण 10 प्रश्न आज अभ्यासले आहेत. उद्या आपण याच्यापेक्षा काहीतरी वेगळे आणि पोलीस भरतीला जे प्रश्न पडतील ते प्रश्न उद्या आपण भाग 2 मधून अभ्यासू.
भाग 2 मधून आपण अभ्यासणार आहोत उद्या. ठीक आहे, आज तुमचा भाग 1 पूर्ण झाला, 10 प्रश्न घेतलेले आहेत. दुपारी लक्षात घ्या, बरोबर दुपारी 4 वाजता, बरोबर दुपारी किती वाजता? 4 वाजता RRB group डीचं, कोणतं? RRB group डीचं तुमचं बरोबर 4 वाजता रिजनिंगचं लेक्चर असतंय. आज नवीन प्रकरण चालू केलेलं आहे, नवीन रांगेतील स्थान किंवा वर्तुळाकार टेबलाभोवती बसलेलं स्थान जे आहे त्याचा आज आपण भाग 1 घेतलाय दुपारी 4 वाजता आणि बरोबर सायंकाळी 6 वाजता, किती वाजता? 6 वाजता. 6 वाजता तुमचं पोलीस भरतीचं बुद्धिमत्ताचं लेक्चर. पोलीस भरतीला जसे प्रश्न पडणार सेम तसेच प्रश्न, त्याच टाईपचे प्रश्न पोलीस भरतीचं लेक्चर तुमचं सायंकाळी 6 वाजता असते बुद्धिमत्ताचं. किती वाजता? सायंकाळी 6 वाजता. लक्षात घ्या, आपण जेवढं ऑनलाईनला घेणार याच्या पलीकडे पोलीस भरतीला किंवा ग्रुप RRBला डीला काही जाणार नाही. फक्त झालं तर व्हॅल्यू प्रश्नाच्या चेंज होतील, पण जशास तसा प्रश्न पडणार. ठीक आहे, ही गॅरंटी आमची आहे. त्यामुळं लाईव्हला येत जा किंवा लाईव्हला नसाल जमत यायला, काही कामात असतील तर लेक्चर परिपूर्ण बघत चला. आणि तुम्हाला पूर्ण लेक्चर जर तुम्हाला कोर्स विकत घ्यायचा असेल तर जे डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, टायगर करिअर अकॅडमीचा ॲप, तो ॲप डाउनलोड करा. तुम्हाला पूर्ण लेक्चर जे आहेत तुम्हाला ते पूर्ण लेक्चरचा कोर्स पूर्ण करायचा असेल तर तुम्ही त्या ॲपद्वारे करू शकताय. चला आपण भाग 1 आज या ठिकाणी थांबूयात. चला धन्यवाद.